प्रशासन झोपेत, नागरिक त्रस्त. जुना कलेक्टर ऑफिस परिसराची दयनीय अवस्था, जरीवाला आक्रमक. थांबवा हा जीवघेणा खेळ, अन्यथा रस्त्यावर उतरू, अलतमश जरीवाला यांचा थेट अल्टिमेटम. नमस्कार, आपण पाहत आहात Star India 1. नगरच्या जुना कलेक्टर ऑफिस ते बाबा बंगाली परिसरातील रस्त्यांची अवस्था सध्या आओ जाओ घर तुम्हारा अशी नसून आओ जाओ जीव तुम्हारा अशी झाली आहे. येथे महापालिकेकडून ड्रेनेज लाईनचे काम सुरू आहे, पण कामाचा दर्जा इतका निकृष्ट आहे की नागरिकांना चालणेही मुश्किल झाले आहे. खड्डे खोदून ठेवलेत, पण ते बुजवण्याची तसदी प्रशासनाने घेतलेली नाही. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून धुळीमुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अलतमश जरीवाला यांनी आज या परिसराची पाहणी करत प्रशासनावर तोफ डागली. गेली सात ते आठ महिने नागरिक त्रास सहन करत आहेत. अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासन डोळेझाक करत आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. प्रांताधिकारी आणि तहसील कार्यालय जवळच असल्याने येथे हजारो विद्यार्थी आणि महिलांची वर्दळ असते, पण प्रशासनाच्या उदासीनतेमुळे विद्यार्थ्यांचे आणि नागरिकांचे हाल होत आहेत. अलतमश जरीवाला यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर हे खड्डे तातडीने बुजवले नाहीत आणि दोषी कंत्राटदारांवर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आता या इशाऱ्यानंतर तरी महापालिका प्रशासन जागे होणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आज आपण पाहू शकतो का जुना कलेक्टर ऑफिस बाग बाबा बंगाली येथे अत्यंत वाईट परिस्थिती, भयंकर परिस्थिती इकडे पाहायला भेटते आपल्याला. इकडं महापालिकेचं जे ड्रेनेजचं काम जे चालू होतं ते गेल्या सहा महिन्यापासून याचे काम चालू आहे. त्यामुळे येथे नागरिक, स्थानिक नागरिक व इकडं जे हातावर पोट भरणारे जे काम धंदेवाले लोक आहे, एवढ त्यांना एवढ एवढा भयंकर त्याचा त्रास होतोय, सगळ्यांना आजार पडतोय लोक नागरिक इथं. आणि या खड्ड्यामुळे अत्यंत सकाळपासून एक चार पाच ते महिला आणि आमचे बंधूंचे मुले इकडे पडले गेले त्या खड्ड्यामुळे. आम्ही प्रशासनाला आणि आयुक्त साहेबांना पण आणि इकडे जे इंजिनियर आहे निंबाडकर त्यांना पण वारंवार या संबंधित कळवलं गेलं होतं की हे खड्ड्या इकडे बुजून गेले, बुजवा बुजवा म्हणून, पण त्यांनी कोणतीही याची दखल घेतली नाही. मी आता आपल्या देशा जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना एक प्रश्न विचारतो साहेब की आपल्या या भागात जेवढे शासकीय कार्यालय आहे, प्रांत कार्यालय आहे, पाठीमागे आपलं पराग बिल्डिंग आहे, तर पूर्ण जिल्ह्यातून लोक इकडे येतात, तर ह्या लोकांना खूप याचा त्रास सहन करावा लागत आहे साहेब. तर आपल्याला एक कडकडीची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेब, आपण ह्या विषयावर गंभीरताने दखल घ्यावी आणि येथील स्थानिक नागरिकांना जे गेल्या सात आठ महिन्यापासून जे त्रास होते त्याच्यापासून जे व दिलासा करून द्यावी.
काम हे पाईपलाईनचं इथला, पण याच्यात काय सुधारणा होऊ राहिली नाही. हे असेच खड्डे ठेवले, धुळीचा सम्राट झाला. त्यांना म्हणलं लेवल तरी करा, काहीतरी त्याला हे करा, ते काय हे नाही केलं त्यांनी. मागाचे चेंबर बांधले, त्याचे इथं इतके बोगस आहे का त्याच्यावर पाय ठेवला तर प- तुटत येत ते इथं.
हे हो का?
आणि ते त्यांनी काय केलं, समजा रिजेक्ट माल अं, चेंबरला लावलेला आहे, ते चेंबर कधी पण बसू शकते. आजच त्याला उ- परत उघडून त्याला काहीतरी नियोजन लावून परत चालू करून घ्या हे काम.
हो.
हे खड्डे एवढे झाले की लोक पडू राहिले गाडी घेऊन खाली, लोकांना त्रास होऊ राहिला धुळीचा, ते लोक आजारी पडू राहिले. पैसे आणायचे कुठून माणसानी? एकदा छातीत धूल बसल्यावर काय करायचं माणसानी? इथं एवढे मोठे ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस आहे, प्रांत ऑफिस आहे इथं.
नमस्ते साहब, यहाँ पर बहुत बड़े बड़े खड्डे हो गए हैं, गाड़ी जाने को भी तकलीफ हो रही है। दो तीन औरतें गाड़ी के ऊपर से गिर गए थे नीचे, उनके कंबर को झटका बैठा। हमने दो तीन टाइम पर उनको बोले कि भाई यहाँ के खड्डे को खड्डे मुचाओ, लेकिन वो मुचा रहे नहीं, सारी धूल धूल हो गई है, लोगों को तकलीफ हो रही जाने आने को। तो इसका बंदोबस्त करने का बोलो उनको साहब।
ते माती आहे, नुसतं खड्डे लेवल ठेवले. आता दोन वर्ष आले रस्ता केला आपण, ते काय हाल चालू ते?
आता खड्डे झाले म्हणा आणखी.
आता खांदे घालून ठेवले, हे लोकांनी पडू राहिले, हे लोकांनी धंदे कसे करायचे?
लोक पडू राहिले खाली,
हे हे कॅन्टीन मध्ये हे कॅन्टीन मध्ये एवढी धूळ
धुलाचा सम्राट.
हा बोला
येते, आतमध्ये लोक थांबत नाही. हे बघा ना तुम्ही, हे दाखवा त्यांना, ही धूळ दाखवा, हे मागचं दाखवा.
बोला.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते एजाज कुरेशी, आकाश घायतिळक आणि इतर नागरिक उपस्थित होते. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Star India 1.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.